ज्ञानपीठ पुरस्कार विजेते आणि बहुआयामी साहित्यिक, अभिनेता व संगीतकार पद्मश्री पु ल देशपांडे यांचे आणि ॲडव्होकेट काकासाहेब जाधव यांचे स्मृतिदिन साजरा करण्यासाठी सौ विजयमाला पतंगराव कदम प्रशालेत नुकताच एक संस्मरणीय कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात प्रशालेच्या मुख्याध्यापिका वैशाली कोळेकर यांनी दीपप्रज्वलन आणि स्वागत प्रास्ताविक करून केली. कार्यक्रमात माधुर्य आणि हास्याचे 100% मिश्रण पाहायला मिळाले. साहित्यिक रघुराज मेटकरी यांनी पु ल देशपांडे यांच्या साहित्य सेवेचे आणि त्यांच्या संस्थेचे गौरवनीय योगदान विशद केले. पत्रकार गजानन बाबर यांनी पु ल देशपांडे यांचे जीवनवृत्त सादर करताना त्यांच्यातील सकारात्मक मानसिकता व विजय चिंतनाचे दर्शन घडवले. अपयश विसरून विजयी मुद्रेने जगा हा संदेश त्यांनी खास नमूद केला. यावेळी ॲडव्होकेट विनोद गोसावी यांनी जोरदार भाषण केले. त्यामध्ये साहित्यात सर्वात जास्त आनंद देणारे साहित्यिक पु ल देशपांडे होते. फक्त आनंद आणि आनंदातच ते जगले. माणूस म्हणूनही ते फार श्रेष्ठ होते. लोकांना आनंद वाटीत जगले, असे उद्गार त्यांनी यावेळी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंदना तामखडे यांनी तर पार्श्वभूमीतील माहिती व स्मरणगाथा कैलासवासी काकासाहेब जाधव यांच्या जीवनपटावर दिली. यानंतर विद्यार्थ्यांसह शिक्षक, पालक यांचा सहभाग कार्यक्रमात रंग भरत होता. पाहुण्यांच्या हस्ते दोघांच्या प्रतिमांचे पूजन आणि पुष्पहार अर्पण करण्यात आले. अखेरीस राजू गारोळे यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. ही स्नेहपूर्ण आणि प्रेरणादायी सभा मराठी साहित्याची समृद्धी, सर्जनशीलतेची परिपूर्ण झलक आणि पु ल देशपांडे यांच्या हास्यरसाचा अभिन्न वारसा म्हणून कायम लक्षात राहील, असे उद्गार त्यांनी यावेळी केले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.